भारसवडा रोडवर म्हणजे पोखर्णी पाथरी रोडवर भारसवडा येथे काही मराठा सैनिक आपल्याला इथं भेटलेले आहेत. तर अनेक सैनिक हे मुंबईच्या दिशेने आणि आंतरवली सराटी या दिशेने निघालेले आहेत. तर आपल्याला सरकार म्हणजे 58 लाख नोंदी देऊनही, आतापर्यंत 58 लाख नोंदी देऊनही त्यांनी आणखीन एवढा पुरावा असून का आरक्षण देत नाही हे सरकार, हे आपण त्यांना काही विचारू. काय?
या सरकारला कळाय पाहिजे, आज 2 वर्षापासून मराठा समाज हा आरक्षणाच्या बाबतीमध्ये रात्रंदिवस झटत आहे आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शासनाच्या निर्देशात सुद्धा आणून दिले की मराठा हा कुणबीच आहे, परंतु त्या जे लोक आता आरक्षणापासून वंचित आहे त्यांना सरसगट आरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी आझाद मैदान येथे आज आंतरवालीवरून लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबई येथे दाखल होणार आहेत.
आज पाहू शकतो 2 वर्ष झालं हा लढा चालू आहे, तरी पण हे जे सरकार आहे चाल ढकल करत आहे. ओबीसीतून आरक्षण काय आपले पण त्याच्यामध्ये आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आपल्यात बांधगुळांना समजाय पाहिजे की आपण अगोदर आपल्या समाजाचं हित पाहिलं पाहिजे, समाजाची दुर्दशा पाहायला पाहिजे. आज लहान लहान लेकरांना शिक्षणासाठी किती खर्च येतो, आपल्या ओपनला किती, ओबीसीला किती, याच्यामधलं जर अंतर बघितलं तर खूप फरक आहे. आताचीच गाडीतली चर्चा आहे, आमच्या सोबतचे खंदारे सर, त्यांच्या मुलीला 75,000 रुपये फीस लागली आणि ओबीसीच्या मुलीला लागली 45,000 रुपये.
तुम्ही कुठून आले, तुमचं नाव सांगा आणि गाव हे पूर्ण.
मी सुनील इंगोले, देगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आणि या ठिकाणी आज अंतरला जातोय भारसवडा ना, भारसवडा येथे मराठा बांधवांनी छान प्रकारे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
हा बरोबर. तर <clears throat> मुंबईच्या जर दिशेने चालू तर आपल्या पूर्ण तालुक्यातून एक अंदाजे किती गाड्याचं नियोजन आहे, किती जाऊ शकतील मुंबईच्या दिशेने गाड्या?
आता पूर्णा तालुक्यातून कमीत कमी 2,000 ते 2,500 गाड्या पूर्ण तालुक्यातल्या आहेत. कारण आज आमच्या देगावमधूनच, आमचं गाव छोटं आहे, आमच्या गावातून आम्ही एक आयसर काढलेलं आहे आणि काही काही असे गाव आहेत, एका एका गावातून 6-6, 7-7, 8-8 गाड्या आहेत.
आणि आपल्याला जे आझाद मैदान जे नियोजित होतं, आज अचानकच त्यांनी काल जसं की सांगितलं की तुम्हाला आझाद मैदान नाकारलं, हे काय ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आझाद मैदान नाकारलं म्हणजे रीतसर परवानगी घेतलेली आहे, परंतु काहीतरी लोक सोडलेली आहेत, त्या इतर चर्चा करायची आणि आझाद मैदानावरच आंदोलन होणार आहे.
बरं, या निमित्तानं तुम्ही सरकारला काय संदेश देणार, सरकारला काय सांगणार तुम्ही?
सरकारनं मराठा समाजाचा अंत बघू नये आणि त्यांनी जर निकाल लवकरात लवकर जर नाही दिला तरी आंदोलन चालूच राहणार आहे.
लढेंगे जीतेंगे.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
एक मराठा.
आले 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 आले. आता कुठे जायचं? तर आपण पाहू शकतो, जो मराठा समाज आहे तो लाखोच्या नसून कोटीच्या संख्येने आज आता जर पाहिलं आपण तर 8:30, 8:30, 9 वाजले, 8:30, 9 वाजले. त्या 9च्या अंदाजामध्ये मराठे एवढे ह्या पाथरी रोडने निघत आहेत. आज गाड्या मागे गाड्या येत आहेत, पाहू शकतो आपण. तर बाबा पण आहेत आपल्यासोबत. बाबा, कुठून आले सांगा आणि काय सांगणार सरकारला तुम्ही?
देगावून आलो होतो आम्ही, पूर्णा तालुक्यातून.
नाव?
नाव बालाजी मिराज इंगोले.
सरकारला काय सांगणार तुम्ही?
सरकारला आता आरक्षण द्यासाठी मुद्दा मुंबईला चालू.
हा. तर 2 वर्ष झालं आपण लढायलो आणि कंटिन्यू चालू आहे.
हा, 2.
तर सरकारला काय म्हणणं काय तुमचं सरकारला?
सरकारचं म्हणणं एकच आहे, आम्हाला द्यायलाच पाहिजे, आम्ही हलणारच नाही दिल्याशी याच्यातून, मुंबईतून.
बर.
हा.
<coughs> कुठून आले?
देगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
पाहू शकता तुम्ही, देगाव असेल, पूर्णा असेल, पाथरी परभणी रोडवर आहोत आपण, पाथरी सोनपेठ रोडवर आहोत आपण सध्या. MD Guru news जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.